शहर उत्तर विधानसभा क्षेत्रातील अधिकृत उमेदवार महेश कोटे यांचा प्रचार करताना पूर्ण उत्तर विभागमध्ये नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. अशोक कोळेकर शहर उपाध्यक्ष यांची प्रभाग क्रमांक तीन आपल्या कार्यकर्त्यासह होम टू होम घरी जाऊन प्रचार करत आहेत. यावेळी नागरिकांकडून भरपूर प्रतिसाद मिळत आहे. आम्हाला विकास करणारा व्यक्ती आम्हाला पाहिजे, अशी प्रतिक्रिया होम टू होम प्रचार करताना अशोक कोळेकर यांच्यासमोर नागरिकांनी आपले विचार मांडले आहेत. किरीटमठ, कुंभार चौक, जोडभावी, बसवनगर, नवदुर्गा मंदिर, बस नवदुर्गा मंदिर, शेळगी, वामननगर या सर्व परिसरामध्ये होम टू होम प्रचार करण्यात आला. महेश अण्णा कोटे यांना भरपूर प्रतिसाद मिळत आहे. उपस्थित अशोक कोळेकर, चेतन कणगी, किरण कोष्टी, संकेत भावे, उमेश स्वामी, श्रीकांत झिरपे, उमेश बिराजदार, अशोक स्वामी, दिलीप पांढरे, प्रभाकर चारी आदी यावेळी उपस्थित होते. अभी तुम क्या करो?